दुसरा एक भाग आम्ही असाही त्यावेळेस केला की मग ही मुलं येतात कुठून?
हां.
ज्या ठिकाणाहून येतात त्या ठिकाणी जर त्यांना शिक्षण उपलब्ध झालं, त्यांच्या पालकांना रोजगार उपलब्ध झाला, तर कदाचित ही मुलं मग इथे येणार नाही.
हं. बरोबर.
मग त्याच्यातनं एक मार्ग असा निघाला की त्या त्या राज्यातमध्ये पण आम्ही गेलो.
हां.
UP, Bihar, Lucknow वगैरे ह्या ठिकाणी आणि महाराष्ट्राचा पोलीस, NGO आणि काही महिला बालविकासचे अधिकारी असा आमचा चमू.
हां. म्हणजे महाराष्ट्राचा कामगार विभाग, पोलीस आणि NGO. हां. म्हणजे हा आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचा हा पुढाकार होता आणि मग हे असं ग्रुप तयार.
हो. अगदी. तिथे जाऊन तिथल्या कामगार मंत्री, तिथले कामगार अधिकारी ह्यांच्याशी बोलून आम्ही हे केलं.
हां.
त्यानंतर तिथल्या पोलिसांनी मग एक चांगली गोष्ट सुरू केली की ज्या रेल्वे स्टेशन्सवरून अशा प्रकारे घाऊकपणे मुलांना एजंट लोकं घेऊन येत आहेत, त्याच्यावरती त्यांनी पाळ ठेवायला सुरुवात केली.
हां. हां, हां. अच्छा.
आणि जसं गोरखपूर आहे किंवा लखनौ आहे, UP बिहारची महत्त्वाची रेल्वे स्टेशन्स, आणि तिथे ह्यांनी पाळत ठेवून तिथे दिसली की खूप मोठा मुलांचा ग्रुप चालला आहे, तर मग तिथे अडवायला सुरुवात केली.
हां. हं.
त्यांची विचारपूस, कुठे चाललात, काय चाललात? त्यांचं जनरली उत्तर असायचं, हम इनको मदरसा लेके जा रहे हैं.
हां.
तो मदरसे में जाएंगे फिर कहाँ लेके जा रहे हैं? मग तिथे ह्यांनी फोन करायचे, त्यांना विचारायचं.
हं.
अशा पद्धतीने क्रॉस चेक करायला लागल्यावरती बऱ्यापैकी त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळवता आलेलं आहे.